नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये समानार्थी शब्द पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओमध्ये 100 समानार्थी शब्द पाहणार आहोत. तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या शब्दाला. पहिला शब्द आहे जंगल. जंगलचा समानार्थी शब्द आहे अरण्य. दुसरा शब्द अभ्यास, सराव. 3 आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे हर्ष. 4 कपाळ, ललाट. पाचवा शब्द ऊन, लोकर. सहावा शब्द अंबर, आकाश. सातवा शब्द खग, पक्षी. आठवा शब्द काळोख, अंधार. नववा शब्द खजिना, तिजोरी. दहावा शब्द ईश्वर, देव. 11वा शब्द क्रीडा, खेळ. 12वा शब्द कुरूप, बेढब. 13वा शब्द इच्छा, आशा. 14वा शब्द शपथ, आण. 15वा शब्द आई, जननी. 16वा शब्द अस्त, मावळणे. 17वा शब्द कृष्ण, कान्हा. 18वा शब्द दास, सेवक. 19वा शब्द कावळा, काक. शब्द 20वा आमरण, मरेपर्यंत. शब्द 21वा आश्चर्य, नवल. 22वा शब्द आठवण, स्मरण. 23वा शब्द गणपती, गणेश. 24वा शब्द कमळ, राजीव. 25वा शब्द इंदू, चंद्र. शब्द 26वा आस्था, आदर. शब्द 27वा सुंदर, सुबक. 28वा शब्द गरज, आवश्यकता. शब्द 29वा कासव, कच्छ. शब्द 30वा ढग, मेघ. 31वा शब्द गर्व, अहंकार. 32वा शब्द घर, भवन. 33वा शब्द तोंड, मुख. 34वा शब्द जल, पाणी. 35वा शब्द तलवार, समशेर. शब्द 36वा देऊळ, मंदिर. शब्द 37वा जीवन, आयुष्य. शब्द 38वा झुंबड, गर्दी. 39वा शब्द तलाव, सरोवर.
शब्द 40वा नोकर, सेवक. 41वा शब्द पत्नी, बायको. शब्द 42वा डोके, मस्तक. 43वा शब्द पोपट, राघू. 44वा शब्द बाप, जनक. 45वा शब्द बळ, ताकद. शब्द 46वा बाण, तीर. शब्द 47वा प्रेम, लोभ. शब्द 48वा बाग, उपवन. शब्द 49वा रात्र, निशा. शब्द 50वा चांदणे, चंद्रिका. शब्द 51 काळजी, चिंता. शब्द 52वा ताकद, शक्ती. 53वा शब्द घास, ग्रास. 54वा शब्द जमीन, भूमी. शब्द 55वा देह, तन. 56वा शब्द जरब, धाक. 57 दैत्य, दानव. शब्द 58 देव, परमेश्वर. शब्द 59 दूध, क्षीर. शब्द 60 धनुष्य, धनु. शब्द 61 धन, द्रव्य. शब्द 62वा झाड, वृक्ष. 63 शब्द ऋषी, मुनी. शब्द 64वा डोळा, नयन. 65वा शब्द निर्वाळा, खात्रीपूर्वक. 66 शब्द पूजा, अर्चा. शब्द 67वा नवरा, पती. 68 शब्द पर्वत, गिरी. 69वा शब्द फूल, सुमन. शब्द 70वा पृथ्वी, धरती. शब्द 71वा प्रघात, रिवाज. 72वा शब्द पक्षी, पाखरू. 73 पाय, चरण. शब्द 74वा पान, पर्ण. शब्द 75वा अवघड, कठीण. 76वा शब्द शहाणा, प्रौढ. शब्द 77वा गौरव, सन्मान. 78वा शब्द पोरका, निराधार. 79वा शब्द डौल, ऐट. 80 पुढारी, नेता. 81 पार्वती, उमा. 82वा शब्द पुरुष, नर. 83 शब्द भांडण, तंटा. 84वा शब्द वारा, पवन. 85 मित्र, सखा. शब्द 86 विष्णू, रमापती. शब्द 87 महा, महान. शब्द 88 वेदना, कळ. शब्द 89 रागीट, संतापी.
शब्द 90 यज्ञ, होम. शब्द 91 युद्ध, संग्राम. शब्द 92 वस्त्र, वसन. शब्द 93 वल्लरी, वेल. शब्द 94 शंकर, रुद्र. शब्द 95 लक्ष्मी, रमा. शब्द 96 शेतकरी, कृषक. शब्द 97 शत्रू, दुश्मन. शब्द 98 सोने, कांचन. शब्द 99 महिला, नारी. आणि शब्द 100वा संहार, नाश. तर हे होते 100 समानार्थी शब्द. सर्वांना धन्यवाद. अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Soneri Sparsh हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.